Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की।
जनतेच्या समस्या सोडविण्यासाठी वणीत जनता दरबार आणि भव्य पक्षप्रवेश सोहळ्याचे आयोजन. जनतेने विविध समस्या असल्यास संपर्क साधावा, शिवसेना नेते विजय चोरडिया. गेली 4 वर्षांपासून नगरपालिका, जिल्हा परिषद व पंचायत समितीमध्ये प्रशासकीय कारभार सुरू आहे. त्यामुळे जनतेच्या समस्या मोठ्या प्रमाणावर निर्माण झाल्या आहेत. प्रशासन म्हणजेच विविध पदावरचे व विविध विभागांचे अधिकारी महत्वाची कामे करण्यासाठी धजावत नाहीत. त्यामुळे नागरिकांना अडचणींना सामोरे जावे लागत असल्याचे शहरातील चित्र आहे. केवळ प्रशासनाच्या निर्णयामुळे नागरिकांचे प्रश्न सुटू शकत नाहीत. त्यातच अनेक वेळा अधिकाऱ्यांच्या मनमानी कारभाराची प्रचिती अनेक नागरिकांना अनुभवली आहे. मात्र आता नागरिकांना साऱ्या समस्यांचे निवारण करण्यासाठी यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांच्या संकल्पनेतून 6 नोव्हेंबरला दुपारी 12 ते 2 वाजता जनता दरबारचे आयोजन करण्यात आले आहे. त्यानंतर 3 ते 5 वाजता भव्य पक्षप्रवेश सोहळा पार पडणार आहे, अशी माहिती शिवसेना नेते विजय चोरडिया यांनी दिली. वणीकर नागरिकांनी आपल्या विविध समस्या असल्यास शिवसेना जनसंपर्क कार्यालय, वणी विधानसभा, घर संसार सेल जवळ, जैन मंदिर समोर, संपर्क राजू रिंगोले 9284881655, विक्की बोलचेटवार 9922165885 या मोबाईल नंबरवर संपर्क साधावा, असे आवाहन शिवसेना पक्षनेते विजय चोरडिया यांनी केले आहे. विदर्भ सहसंपादक विनोद माहुरेसह वणी शहर प्रतिनिधी धनंजय भोयर.